नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या दानपेटी चोरी प्रकरणाचा तपास वेगाने उलगडण्यात यश अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी बिमला एम पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन माने तसेच क्षेत्र पोलीस उपनिरीक्षक सतेज कार्वेकर यांच्या पथकाने तिघा आरोपींना अटक केली आहे पुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे अठ्ठावीस दोन हजार दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस दोन तीनशे एकतीस तीन अन्वये दाखल असून पोलिसांना पोलीस कॉन्स्टेबल दहा सतरा आर्यन देशिंगकर पोलीस हेड कॉन्स्टेबल सहाशे सव्वीस बिरोबा नारळे यांना गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा ठाव ठिकाणा मिळाला आहे सदर आरोपींकडून मंदिरातील चोरीस केलेली दानपेटी विविध कंपनीची घड्याळे सेंट बॉटल गॉगल सिगारेट बंडल तसेच एक कटावणी जप्त करण्यात आली आहे चौकशीत आरोपींनी काही दिवसांपूर्वी स्फूर्ती चौकातील पानपट्टी फोडून रोख एक हजार नव्वद रुपये चोरल्याची कबुली दिली या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे पंधरा दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस चार याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तीनही आरोपींना अटक करून पुढील तपास सहाय्यक चेतन माने चेतनमानेही करत आहेत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा